ashok saraf हे इतकं मोठं नाव आहे मराठी हिंदी चित्रपटसृष्टीतलं आणि ऑनेस्टली एक अख्खी युनिव्हर्सिटी आहे. तर त्यामुळे टेलिव्हिजन करत नव्हते खरं तर. खूप लोकांना हा प्रश्न पडलाय कारण की मी का करत नाहीये काम, आज जरा जास्तीच झालं का? मग मी काही काही प्रयत्न करते की नाही आपण नॉर्मल टोन मध्ये भांडूया. मग ते म्हणतात नाही का, तू तुला जे करायचं ते कर, मी बघतो माझं काय करायचं ते.
मंडळी नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय सकाळ. ashok ma ma या मालिकेबद्दल उत्सुकता होती, आता त्याचे विविध भाग आपण बघतोच आहोत, पण या मालिकेत महत्वपूर्ण भूमिका साकारते ती म्हणजे उत्तम अभिनेत्री आणि उत्तम लेखिका neha shitole. नेहा, खूप खूप स्वागत आहे. आम्ही स्क्रीनिंग बघितलं पहिल्या भागाचं आणि खूप इंटरेस्टिंग वाटते आणि तुझी भूमिका आणि तुला मला I am sure खूप मजा आली असणार आहे खरं.
खूप जास्ती, खूप जास्ती मजा येते हे काम करायला. एकतर मी खूप दिवसांनी टेलिव्हिजनवरती काम करते. मधल्या काळात तू आता जसं म्हणालीस तसं माझं लिखाणाचं बरंच काम सुरू होतं. bigg boss नंतर काही अपॉर्च्युनिटीजही खूप उत्तम आल्या माझ्याकडे लिखाणाच्या. मग सीतारामम सारखा सिनेमा हिंदीत लिहिणं असू दे किंवा सिनेमांची गाणी लिहिणं असू दे, आणि आत्ता एक मराठी चित्रपट मी लिहिलाय ज्याचं शूटिंग ॲज we speak चालू आहे. एक हिंदी सिनेमा आता ऑन फ्लोअर जाईल 1-2 महिन्यांमध्ये. सो हे सगळं काम करता करता बिझी झाले होते, त्यामुळे टेलिव्हिजन करत नव्हते खरं तर. खूप लोकांना हा प्रश्न पडलाय कारण की मी का करत नाहीये काम, पण अशी उत्तम संधीही चालून आली नव्हती आतापर्यंत आणि ही एक अशी संधी आली की ज्याला नाही म्हणणं शक्यच नव्हतं. कारण ashok saraf हे इतकं मोठं नाव आहे मराठी हिंदी चित्रपटसृष्टीतलं आणि ऑनेस्टली एक अख्खी युनिव्हर्सिटी आहे, शिकण्यासारख्या खूप गोष्टी आहेत. त्यामुळे ही संधी जशी आली तशी मी ग्रॅब केली आणि काम करायला सुरुवात केली. खूप मजा येते, खूप शिकायला मिळतंय आणि खूप दिवसांनी टेलिव्हिजनवरती आल्यामुळे जे काही बदल झालेत एकंदरीत कामाच्या पद्धतीमध्ये किंवा बाकी सगळ्या गोष्टींमध्ये, पडद्याच्या मागे लेखिका म्हणून किंवा एक्झिक्युटिव्ह प्रोड्युसर, क्रिएटिव्ह प्रोड्युसर म्हणून काम मी केलं मधल्या काळात, त्यामुळे मला आता त्यांचीही दुःख कळायला लागली आहेत. त्यामुळे ऍक्टर म्हणून खूप जास्ती पेशंट आणि खूप जास्ती लिनियंट पण झाली आहे मी.
पण एक्सचेंज ऑफ डायलॉग्स आहे मामांसोबत, ते सीन्स आहे, अभिनयाचा कस लागतो नेहा?
हो, म्हणजे ऑफकोर्स लागतो, गंमत वाटते, पण हे खूप सोपं नाही. आत्ता म्हणजे पहिला एपिसोड ज्यांनी ज्यांनी पाहिलाय त्यांना कळत असेल की शेवटचा जो इमोशनल सीन आहे तो बघताना सुद्धा आपल्याला त्रास होतो आणि अशा पद्धतीचा एखादा सीन करायला लागल्यानंतर तो करताना अजून वेगळा त्रास होतो. आणि मी गमतीने म्हणजे माझ्या घरच्यांशी बोलले सुद्धा, थोडासा गमतीचा भाग, थोडासा सिरियस, की आमचं जे सतत बँटर आहे ना त्याच्यामध्ये मला एक टिपिकल सूर लावायला लागतो, मामा त्याच्या वरचा सूर लावतात, किंवा मी घरात एका ठिकाणी उभं राहून त्यांच्याशी बोलत नाही किंवा भांडत नाही, मी धावपळ करत असते सतत, कारण मलाही घाई असते आणि त्यांना माझ्या मागे धावपळ करावी लागते. तो सीन थोडा इथे, थोडा तिथे, थोडा तिथे. त्यामुळे माझ्याबरोबरचे सीन्स असताना मला उगाचच असं वाटतं की ते जास्ती एक्झॉस्ट होतात त्या दिवशी आणि मला रात्री जाताना असं वाटतं की अरे यार, हो, आणि त्यामुळे असं होतं की खूप एनर्जी लावायला लागते त्यांना सुद्धा.
खूप एनर्जेटिक आहेत ते सीन्स.
आणि मला समटाईम्स मला असं वाटतं की अरे यार, माझ्यामुळे त्यांना खूप दमायला झालं असेल का आज. रोज रात्री जाताना एकदा हा विचार येतोच मनात घरी जाताना, की आज जरा जास्तीच झालं का. मग मी काही काही प्रयत्न करते की नाही, आपण नॉर्मल टोन मध्ये भांडूया. मग ते म्हणतात नाही का, तू तुला जे करायचं ते कर, मी बघतो माझं काय करायचं ते. So he is a brilliant, brilliant, brilliant co actor. म्हणजे मी आतापर्यंत ज्या ज्या लोकांबरोबर काम केलंय त्या सगळ्यांमधला सर्वोत्तम सहकलाकार मला मामांच्या रूपात मिळाला असं वाटतं.
पण तुझं कॅरेक्टर पण खूप इंटरेस्टिंग आहे, म्हणजे त्याचा पेहराव, ती केसातली फुलं वगैरे खूप म्हणजे अनलाईक you. हा, म्हणजे असं एकदम
व्हेरी अनलाईक मी. म्हणून म्हणजे मला आजकाल असं झालंय की ह्या कपड्यात कोणी ओळखेना असं झालंय. पण म्हणजे एका लेजेंडरी ऍक्टर बरोबर काम करायला मिळणं आणि एक लेजेंडरी नाव मिळणं, फुलराणी या नावाला महाराष्ट्रात खूप महत्व आहे आणि खूप वजन आहे. एका उत्तम अभिनेत्रीनी, दोन उत्तम अभिनेत्रींनी हे पात्र याच्या आधी साकारले नाटकाच्या रूपामध्ये. तर आता ही फुलराणी लोक कसं ऍक्सेप्ट करतात ह्याची धाकधूक आहेच आहे मनात, कारण एक वेगळंच कॅरेक्टर, वेगळीच व्यक्तिरेखा, पण त्या नावाचं एक बॅगेज डेफिनेटली आहे आणि मला असं वाटतं की ते घेऊन ती जबाबदारी पेलणारं काम माझ्याकडनं व्हावं एवढीच इच्छा आहे.
नक्की होतंय आणि आम्ही तो एन्जॉय केलाय पूर्ण एपिसोड. पण नेहा, आणखी एक तू दिसल्यावर मग आम्हाला कुठला शो आठवणार? म्हणजे bigg boss बद्दल, आम्ही bigg boss बद्दल बोलणारच. तर bigg boss नंतर काय खूप बदल झालाय ना सगळं, करिअर वाईज, लाईफ वाईज?
खूप माणूस म्हणून माझ्यात फार बदल नाही झाला, कारण मला वाटतं bigg boss मध्ये मी जशी होते तशीच मी वागत होते. पण मी म्हंटल तसं मी लेखिका म्हणून, क्रिएटिव्ह प्रोड्युसर म्हणून, दिग्दर्शिका म्हणून जे माझे प्रयत्न चालू आहेत अपार्ट फ्रॉम अभिनय, त्या सगळ्यामुळे माझ्यातली अभिनेत्री खरंच मी म्हंटल तसं थोडीशी शांत झाली. नाहीतर सेटवरती आल्यानंतर अरे मला इतका वेळ का लागतोय सीन व्हायला, मी लवकर तयार होऊन बसलीये. पण आता ते मागच्याही काही घटना ज्या काही घडत असतात त्या लक्षात आल्यामुळे पेशंट झालीये मी.
संयम वाढलाय.
त्याच्यानंतर थोडीशी जास्ती कम्पॅशनेट झालीये ह्या सगळ्या टीम बरोबर. बऱ्याचदा अभिनेत्री म्हणून काम करताना आपल्याला मागे नक्की काय प्रॉब्लेम झाला आणि कशामुळे उशीर होतोय हे कळत नाही. आणि खूप वेळ सेटवरती काम केल्यानंतर एका पॉइंट नंतर संध्याकाळी चिडचिड होते सुद्धा. पण आता ते सगळं खूपच शांततेत पार पडतंय असं मला वाटतं.
नक्कीच. आणि I hope प्रेक्षकांना नक्कीच आवडेल, कारण आम्ही जे भाग बघितले आम्हाला तर प्रचंड आवडलेत आणि स्पेशली तुझं कॅरेक्टर जे खूप इंटरेस्टिंग वाटते. खूप खूप शुभेच्छा नेहा तुला.
Thank you so much. Thank you so much.